नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व अकरा आमदारांनी काल शपथ घेतली. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी त्यांना शपथ दिली. आमदार म्हणून शपथ घेतल्यानंतर amit gokhre म्हणाले की आमचा समाज महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा समुदाय असल्याने आमच्या समाजात उत्साह आहे. आम्ही हिंदुत्वाचे पालन करतो. पहिल्यांदाच आपल्या समाजाचा सदस्य विधान परिषदेवर निवडून आला आहे. amit गोरखे पुढे म्हणाले की काँग्रेससारख्या पक्षांनी वंचित घटकांच्या कल्याणासाठी काम करणार असल्याचे सांगितले. मात्र या समाजाला विधान परिषद किंवा राज्यसभेच्या जागा देण्याचा विचार त्यांनी केला नाही. भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांनी याचा विचार केला आणि त्यामुळे आमचा समाज त्यांना पाठीशी उभा राहील. बारा जुलै रोजी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुती आघाडीने अकरापैकी नऊ जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. या सर्वांनी विजयाची नोंद केली होती. महाआघाडीत समावेश असलेल्या भाजप पाच जागा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येकी दोन जागा जिंकल्या होत्या. शेकापचे नेते जयंत पाटील यांना निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले. काल विधान भवनात शपथ घेतलेल्या घेतलेल्या नवनिर्वाचित विधान परिषद सदस्यांमध्ये भाजपाकडून पंकजा मुंडे पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, amit गोरखे, योगेश टिळेकर आणि परिणय फुके यांचा समावेश आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांच्याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांनी शपथ घेतली. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव आणि काँग्रेसचे शिवसेनेचे युबीटी मिलिंद नार्वेकर यांनी आमदार म्हणून शपथ घेतली. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपाध्यक्षा डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या सर्वांना आमदार म्हणून शपथ दिली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.